नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन देवाची आळंदी आयोजित संस्कृत पठण स्पर्धेत मी भाग घेतला आहे. माझे नाव स्वरा सुनील नाटेकर. मी चौथीत शिकते. मी दुसऱ्या गटात आहे. माझ्या सुभाषितांचा विषय सज्जन आणि सज्जनांची संगती हा आहे. शैले शैले न माणिक्यं मौक्तिकं न गजे गजे, साधवो नहि सर्वत्र चंदनं न वने वने. म्हणजेच प्रत्येक पर्वतावर हिरे मिळत नाहीत, प्रत्येक हत्तीच्या गंधस्थळात मोती नसतात, प्रत्येक वनामध्ये चंदनाचे झाड नसतेच, त्याचप्रमाणे सगळीकडे चांगली माणसं दिसत नाही. चंदनं शीतलं लोके चंदनादपि चंद्रमाः, चंद्रचंदनयोर्मध्ये शीतला साधू संगतिः. म्हणजेच या जगात चंदन तर थंड आहेच, पण चंदनापेक्षा चंद्र थंड आहे. चंदन आणि चंद्रापेक्षा शीतल आहे, थंड आहे, सुखद आहे ती साधू संगती म्हणजे सज्जनांचा सहवास. धन्यवाद.